रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अशातच सुधागडच्या राजकारणाची समीकरणं पलटून गेली आहेत. ऐन निवडणुकीत सुधागडात शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला असून शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख व सुधागड तालुका प्रमुख रविंद्र देशमुख हे सरपंच, उपसरपंच, सदस्य व शेकडो कार्यकर्त्यांसह दिनांक 21 रोजी भाजपात प्रवेश केले आहे. या सर्व प्रवेशकर्त्यांचे भाजप जिल्हाध्यक्ष तथा खासदार धैर्यशील पाटील व प्रकाश देसाई यांनी पक्षात जोरदार स्वागत केले आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हाध्यक्ष तथा खासदार धैर्यशील पाटील, भाजप नेते प्रकाश देसाई, सतीश देसाई, जिल्हा उपाध्यक्ष आलाप मेहता, अशोक कांबळे, यशवंत पालवे, रवींद्र देशमुख, मिलिंद देशमुख, सुधागड तालुकाध्यक्ष श्रीकांत ठोंबरे, विठ्ठल सिंदकर, आलाप मेहता, आरिफ मणियार, मनोहर नाना देशमुख, प्रणाली शेठ, माजी तालुका अध्यक्ष हिराकांत भगत, प्रकाश ठोंबरे, अजय खंडागळे, माजी तालुका अध्यक्ष किशोर जोशी, मनोहर देशमुख आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
तर या सुधागडावरती प्रेम करणारे, या मंडळींवरती प्रेम करणारी सर्व भाऊ, सर्व मंडळी, खरं तर एका आजच्या या कार्यक्रमानं सुधागड आज भाजपमध्ये परिपूर्ण झालेला आहे असं म्हटलं तर काही या ठिकाणी चुकीचं होणार नाही. कारण गोष्ट खरी आहे की या परिसरामध्ये ज्यांनी ज्यांनी राजकारण घडवलं, राजकारणाला आकार दिला, समाजाला आकार दिला, लोकांच्या इच्छा आकांक्षाला आधार दिला, अशी सर्व मंडळींचं आज वर्तुळ या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आणि मी निश्चितपणाने सांगेन की आज या सर्व प्रक्रियेचा जो भाग आहे, सर्व प्रक्रियेचा जो फायदा आहे, हा सर्वसामान्य जनतेला कसा मिळेल याच्याकडे आज आपल्याला इथे लक्ष द्यावं लागणार आहे. खरं तर आम्ही बरेच दिवस आम्ही गप्पा मारत होतो, गप्पांच्यातून राजकारण घडलं आणि आजचा दिवस या ठिकाणी जो उगवला त्याच्यामध्ये सुधागडच्या भवितव्याला एक वैभव या ठिकाणी निश्चितपणानं या ठिकाणी येणार आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, सुधागड म्हणजे काय? सुधागड म्हणजे भविष्याच्या काळामध्ये जी फास्ट डेव्हलपमेंट होणार आहे ही या अगदी तुमच्या पनवेल वगैरे नंतर पेणपेक्षाही फास्ट डेव्हलपमेंट सुधागडमध्ये या ठिकाणी होणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये स्थानिकांना न्याय देणं, विकासापासून गोरगरीब वंचित न राहणं, ही सगळी जबाबदारी भारतीय जनता पक्षाच्या आपल्या पुढाऱ्यांना या ठिकाणी सांभाळावी लागणार आहे. मी निश्चितपणानं तुम्हा सगळ्या मंडळींचं या ठिकाणी स्वागत करतो आणि शब्द देतो, इथे अलीकडचा पलीकडचा असा काही भेद न राहता सगळे आपण एकत्र, कारण एवढी सगळी ताकद असल्यानंतर अडचणच कसली येणार नाही, कसली अडचण येणार नाही. माझं म्हणणं आहे की ज्याची ताकद मोठी त्याच्यासमोर लोकांना नमायला लागतं. सुधागड जर एवढ्या ताकदीने जर पुढे जर येणार असेल तर भारतीय जनता पक्षाला सुद्धा त्या नजरेनं, त्या आदरानं आपल्याकडे या ठिकाणी बघायला लागेल आणि ते आम्ही निश्चितपणानं बघू, एवढाच शब्द मी या ठिकाणी देतो. आज मला या गोष्टीचा आनंद आहे आणि मला या गोष्टीचा मनापासून मला आनंद आहे. काय आम्ही राहतो कुठे? सुधागड संपला का 100 मीटरवर आमचं घर आहे, 100 मीटरवर. म्हणजे माझा भाऊ इथं बसलाय, भावाला जी प्रॉपर्टी आमच्या घराण्याची आली आहे ती पेणेत आहे आणि माझ्या वाट्याला आली आपत्ती सुधागडात आलेली आहे. आमची सगळी नाती आहे ती सुधागडामध्ये या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे म्हणजे मी एक वाक्य नेहमी बोलायचो की पुरुषाला माहेर नसतं, माहेर फक्त स्त्रीला असतं. पण मला जर कोणी विचारलं की धैर्यशील पाटील तू पुरुष असून सुद्धा तुझं माहेर कुठलं, तर मी बोललो सुधागड. एवढी असलेली ही नाळ, आणि म्हणून या ठिकाणी माणसं आली, माणसं एकत्रित आली, मतं वाढली, याच्यापेक्षा माणसा माणसाला जोडली याचा आनंद मनापासून या ठिकाणी जास्त आहे. फार काही मी बोलत नाही कारण इलेक्शनचा आजचा फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. आलेल्या मंडळींचं मनापासून स्वागत करत या ठिकाणी मी माझं भाषण या ठिकाणी आटप्त घेतो आणि आपण सर्व मंडळींनी मनापासून भारतीय जनता पक्षाच्या हिताकरता आपण सर्व मंडळींनी या ठिकाणी काम करूयात. पक्षाच्या हिताकरता काम करत असताना ते काम सर्वसामान्यांच्या हितापर्यंत कसं पोचेल, कसे रस्ते नीट होतील, कशा पाण्याच्या योजना नीट होतील, कशा पद्धतीनं पाणी ह्या हंड्यामध्ये पडेल याच्या साधारणतः विचार करणं, समाजाला सुखी करणं हा या असलेल्या प्रवेशाचा मुख्य या ठिकाणी हेतू आहे. अत्यंत निस्वार्थीपणानं, निसंकोचपणानं आणि बाकी कोणतीही राजकीय अपेक्षा देखील, खरं तर राजकीय पुढारी जेव्हा राजकीय पक्षात येतो तेव्हा राजकीय अपेक्षा तर ठेवतो ना, पण तशी राजकीय अपेक्षा देखील न ठेवता जी मंडळी आलेली आहे त्यांचं मनापासून मिलिंद भाऊ तुमचं, रवी शेठ तुमचं, नाना तुमचं, अशोक भाऊ तुमचं, सर्व मंडळींचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना ताकद देणाऱ्या तुम्हा मंडळींचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो आणि थांबतो. नमस्कार.
जनता पार्टी दिवसेंदिवस सुधागड तालुक्यामध्ये एका वटवृक्षाप्रमाणे वाढत होती, परंतु आज ह्या दोन बलाढ्य शक्ती किंबहुना त्यांच्या पाठीशी असलेले तुम्ही असंख्य कार्यकर्ते यांनी सर्वांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश केला, आमच्यावर विश्वास दाखवला. तुमचा विश्वास कुठेही कमी पडणार नाही, त्या विश्वासाला संपूर्ण आम्ही जागू. खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीमध्ये आल्याचं सार्थक तुम्हाला होईल याबद्दल मी तुम्हाला ग्वाही देतो, आमच्या पक्षातर्फे ग्वाही देतो, आमच्या सर्व नेते मंडळीतर्फे ग्वाही देतो. आजपासून आपण एकसंघ काम करूया आणि हे करत असताना जे खऱ्या अर्थानं पक्षाला वाहून घेतील, जे खऱ्या अर्थानं पक्षाची बांधिलकी मानतील त्यांना निश्चित या पक्षामध्ये न्याय मिळेल. लवकरच तुम्हाला मिलिंददादा देशमुख आणि रवींद्रजी देशमुख चांगल्या पदावर पदभार स्वीकारलेला तुम्हाला दिसेल. आम्ही लवकरच त्यांना चांगली जबाबदारी टाकू. मनोहर नानांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असतोच, कारण मनोहर नाना म्हणजे आमचे भीष्माचार्य आहेत. सगळीकडे बरोबर त्यांनी कसं कौरव पांडवांना एकत्र ठेवायचं ठेवलं, पण आम्ही पांडवच बाजूबाजूला झालो होतो थोडेसे. ते आता एक संघ झालेलो आहोत. भविष्यामध्ये एकत्र राहूया, या सुधागडच्या विकासाचा ध्यास घेऊया आणि खऱ्या अर्थानं एक सुजलाम सुफलाम असा सुधागड घडवूया. आणि येत्या निवडणुकीमध्ये संपूर्ण सत्ता एक हाती आपण आता सहज आणू शकतो, कारण एवढी मोठी बलाढ्य ताकद आज भारतीय जनता पार्टी बरोबर आलेली आहे. आज भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी सुधागड तालुक्यामध्ये शिल्लक राहिलेली आहे. मी पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही धैर्यशीलदादा खासदार असतील किंवा रविशेठ पाटील आमदार असतील, ह्या दोघांच्या ह्या सुधागड तालुक्यामध्ये विकास कामांच्या झपाट्यावर आम्ही सर्व म्हणजे मंडळी खुश होऊन आम्ही सर्वांनी विचार केला का सुधागडचा विकास करायचा असेल तर आपल्याला खासदार आणि आमदारांच्या विरुद्ध जाऊन नाही चालणार. इतर आमदार किंवा खासदार दुसऱ्या ह्याच्यात आले ते स्वतःच्या मतदारसंघातले बघतात, आपल्याला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही. पण आपण जे आपले खासदार किंवा आमदार आपल्या तालुक्यामध्ये आहे आणि प्रकाश भाऊ देसाई वगैरे सर्व आपले संगोडी आपल्याला सोडून गेले होते, तर आपण सर्वजण मिळून एकत्र काम त्यांच्यासमोर करूया आणि तालुक्याचा विकास करूया, याकरता हा प्रवेश आम्ही केलेला आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आता ज्या जागा लढवल्या जात आहेत भारतीय जनता पार्टीकडून, कशा पद्धतीनं आपलं सहकार्य त्या ठिकाणी मिळेल?
तुम्हाला मी सांगू इच्छितो की आता बोलण्यात काय उपयोग नाही. जेव्हा आम्ही घडून दाखवू तेव्हा आमचा प्रवेश किंवा प्रकाश भाऊ आम्ही एकत्र काय करून दाखवू तालुक्यामध्ये, सर्वच्या सर्व सीट भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या लागतील.
महायुतीमध्ये एकत्र असलेला भाजप असेल किंवा शिंदे शिवसेना असेल, यांच्यामधले आता तुम्ही शिंदे शिवसेनेतून या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाजपमध्ये आलेला आहात, विरोधक काही शिल्लक राहतील का आता सध्या सुधागडात? कसं चित्र आहे?
4 दिवसात समजेल, राहतील तर राहतील, येतील ते येतील.